Hi guys, so आता आम्ही चाललोय ज्वेलर्सवाल्याकडे, कारण आज आक- आ- काय आज काय अक्षय तृतीय आहे, तर आम्ही चाललोय ज्वेलर्सवाल्याकडे. आधी बघू, टाइम पण खूप झालाय, पण बघू आहे का. सो आज काय सांग?
आज अक्षय तृतीया आहे.
अक्षय आ- आ- अक्ष- आ- अक्षय तृतीया आहे.
आ- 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 नाही, अक्षय तृतीया.
आ- अक्षय तृतीया आहे. सो आज सोनं बनवायचं असतं. सो let's see, आपण आतमध्ये जाऊन बघूया.
फिर आप इसको बोलेंगे, फिर आप गोल्ड नहीं बोलेंगे.
अक्षय तृतीया आहे आज.
अक्षय तृतीयेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं.
नहीं, अभी कई दुकान में ये महीना गोल्ड ही लेना पड़ता है बोलते हैं.
येस, तर आ- आमच्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप गरम होते.
नहीं, बाकी तो हिसाब तो देखो वही होता है.
आता ए सी मध्ये बसले तरी गरम होत आहे, बट आज सोनं बनवायचं, तर बघू आपण काय बनवतोय.
क्यों होता है कि एक साल का आपको इंटरेस्ट मिल रहा है, पैसा तो महीना महीना भर रहे हैं.
भर रहे हैं. अभी इसका कितना मिलेगा इनको?
प्रियाताई बनवणार आहे.
तेरह हजार.
सो let's see.
तेरह हजार. डिजाइन अच्छा भी है और मजबूत भी है.
हम्म.
कोणती बघ,
ही वाली.
तो प्रॉपर बनाना बोलते वो कारागिर को बिल दे.
थांब, तिला बघू दे. ताई आहे.
तर आता आम्ही पप्पाचा वेट करत होतो, खूप वेळ झालेलं. एक क्लायंट होते, सो ते बसलेले. आणि किती वाजलेत आता?
Ten forty six.
ten forty Six झालेत बाबा, अजून जेवलो नाही. आता जेवायला चाललोय आम्ही मस्त.
आम्ही आता मस्त जेवणार आहे बाहेर. ताई पार्टी देणार आहे आम्हाला.
येस, ताई पार्टी देणार आहे. सो आता आम्ही जेवायला जातोय बाहेर. पप्पाचा वेट करत होतो म्हणून इतका लेट झाला. आणि ताईनी काय गिफ्ट पण केलाय आम्हाला.
आम्हाला नाही, मला.
आम आम्हाला नाही, आम्हाला नाही, सॉरी सॉरी सॉरी. हिला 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 ताईनीला गिफ्ट केलंय.
ताई टाइमपास आला ते जाऊ. नको.
तर अं, आम्ही एवढं वेट, किती वेट केला तू आमच्यासाठी?
दहा मिनिटं,
दहा
पंधरा मिनिटं मम्मी, पंधरा मिनिटं झाले असेल.
पंधरा मिनिटं मम्मी, पंधरा मिनिटं वेट केला, कारण अं, तुम्हाला माहिती आहे आम्ही ज्वेलर्समध्ये गेलेलो, ज्वेलर्सच्या शॉपमध्ये. आणि आता आणि आता आम्ही मस्त आता जेवतो आणि उद्या भेटतो सकाळी. सो गाईज, आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय ते तुम्हाला कळेलच. आणि सध्या तरी मी आणि पूर्वा ज्वेलर्सवाल्याकडे चाललोय, कारण ते अं, तिचं काल घेतलेलं ना ते टोचून आणायचं आहे. सो आम्ही तिकडून तसंच चाललोय. सो आता आम्ही ज्वेलर्सकडे आलोय आणि ओके.
वाली
सो फायनली झालंय. खूप दुखलं.
दुखतंय?
मग
ऍक्च्युली ते बोलले की ते जो होल आहे ना तो थोडा असा छोटा आहे आणि जी ती खालची जी ते स्क्रू आहे ना ते थोडं जाड आहे आधीपेक्षा, म्हणून मग ते दुखतंय. जसं जसं ते दिवस जातील ना तसं ते मोठं होत जाईल होल आणि तेव्हा अजून फिट करायला सांगितलं. हॅपी?
सॅड
वाय सॅड? ताईनी गिफ्ट केलंय ना.
दुखतोय ना पण.
पण ताईनी गिफ्ट केलंय ना, thank you तर बोल तिला.
Thank you.
Yes.
Hello.
So आता आम्ही चाललोय ऑटोने स्टेशनला. आता आत्याचे वगैरे सगळ्यांचे फोन येत आहेत, कुठे आहात तुम्ही, कुठे आहात. सो आम्ही लवकर लवकर जातो आणि मग हळूहळू सगळे भेटणार आहेत आम्हाला, सगळे एक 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 स्टॉपला सगळे भेटत जाणार आहेत. So let's go. आणि ऊन पण खूप आहे. सो गाईज इथे आम्ही भेटलोय आत्याला. ही माझी आत्या आहे, श्रुतिका आत्या. येस. आणि अंकल आहेत प्रसन्नजित अंकल, जे खूप बिझी आहेत सध्या. आणि बाकी सगळे तर भेटणारच आहे आम्हाला.
ताई पण येते.
<laughs> कशी दिसतीये रे.
हार्बर लाइन से वाशी जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणार लोकल एक वाजून बावन्न मिनिटांची
आम्ही आता वडाळा स्टेशनला आहोत आणि इथून इथून कसं जायचंय? कुठे?
तुम्हाला आत्या
अरे हा, मला दिसले, मला दिसले.
मला नाही दिसत आहे आत्या.
सो आता इथून आम्ही चेंज करू ट्रेन.
मला पण नाही दिसत.
मला दिसतीये. सो आम्हाला इथे सुप्रिया आत्या, आम्ही सगळे भेटलोय. सो सुप्रिया आत्या, कशा आहात आत्या?
बर, मस्त. तुम्ही?
आम्ही मस्त आहे. <laughs>
एक नंबर.
बिचारे एकटेच.
मीरा रोडला घालव. त्याच व्हिडिओ मध्ये कनेक्ट आहे.
वाव, काय हवा येते. तर आता आम्ही मीरा रोड स्टेशनला उतरलो आहोत. हाय. खूप खूप प्रचंड गर्दी होती, जसं मी तुम्हाला दाखवलं. थोडं थोडं शूट घेतलाय मी, जसा मला शूट घेता आला तसा. ते उभे आहेत. सो आता आम्ही चाललोय.
क्या गुड्डू भैया, गुड्डू भाई, तूने सबका क्या एड़ा बनाया सबको.
मिस किया.
गद्दारी की, गद्दारी की अंकल.
हाँ हाँ, गद्दारी की.
खूप हवा येते छान बघा.
इकडे घर बांधलेत काय या तोंडात, या समोरच्या तोंडात.
ये इथे पण.
हेच आहे ना.
पूर्वा, कसं वाटलं ट्रॅव्हल करून?
डेंजर प्रवास आहे.
खूप डेंजर. म्हणजे आम्ही तीन ट्रेन काय चेंज केल्यात आणि इतकं फास्ट फास्ट पळलो ट्रेन पकडण्यासाठी.
चेंज केलं. काय यार, या फक्त एका ट्रेनसाठी पळालो.
प- पळ पळलो ना, पळलो ना पण. सो आम्ही पेट पूजा करतो आता आणि मग आम्ही जाऊ. ते असं एकदम खोल खुल्लं वाटलं म्हणून मी बोलली.
अरे कुठे जागा आहे?
खालीच बसलो असतो ना.
काय खाणार? काय खाणार आत्या
बनवणार काय पण?
काय पण
तुम्ही?
मला सुकट आणि भाकरी.
मग तुम्हाला चिपळूणला जावं लागेल.
घावणे, तांदळाची भाकर, तांदळाची भाकर आणि अं, जवळा.
येस, पण हे व्हेज आहे हॉटेल, बॅड लक.
काय पण आम्हाला पाहिजे घावणे.
तुम्ही अंकल काय खाणार?
हा? जोपर्यंत मेनू कार्ड बघत नाही तोपर्यंत मी काय सांगू शकत नाही.
ओके, पण मेन्यू कार्ड व्हेज आहे, व्हेज आहे मेन्यू.
हा हा, मग चालेल ना, मग मी व्हेजच खाणार आहे.
ओके,
ते पण
तर मस्त इथे आम्ही पावभाजी मागवली आहे आणि ती आम्ही शेअर करून खाणार आहे सगळे. आत्या, आम्ही सगळे इथे शेअरिंग चालू आहे. Sharing is caring, sharing is caring करतोय आम्ही. सो अंकल, तुम्ही मला द्या प्लेटमध्ये
घे ना.
द्या ना तुम्ही मला.
तुला
अंकल जी दे दो. हा, घेऊ ना. तर इथे बघा, आत्या चालते आणि अंकल अशी बाईक चालवत आहेत हळूहळू.
काय ती आहे एक मिनिट.
ऍक्च्युली ते दोघं बोलतायत काहीतरी.
ती मोबाईल पण.
आणि हे बघा, आम्ही हर एक मुमेंट आम्ही कॅप्चर करतोय. तर हे रोशन अंकल आहेत आणि सुप्रिया आत्या आहेत, बाकी हे चालतायत. सकाळीच्या लवकर.
अरे बापरे, सकाळी.
बघा, हे किती स्ट्रगल मध्ये गाडी चालवतायत.
आणि एक काम कर, घरी गेलीस ना तर आठवणीने फोन कर की उद्या बिर्याणीची ऑर्डर देऊया.
आणि मागे बिझी पीपल्स, हे बिझी पीपल्स आहेत.
तसं काय करायचं असेल तर मला सांगा.
आणि इथे मी व्लॉगिंग करतेय. व्लॉगिंग तर चालू ही रहेगा.
सकाळी बाकीचे येऊ दे संध्याकाळी.
<laughs>
आपल्या रुपये मी कसं दहा सहा सात जणांचं बनवणं सांगतो ना त्याला.
हे रोशन अंकल आहेत.
हो भाई साहेब.
हा हे काय इथे हायवेला, हा त्याच्यावर गप्पा मारत
हे काय तुझं?
सेंड करा. आमचं नक्की नाही. मम्मी पप्पा अठराला, आम्ही बावीसला.
लॉगवर पाठ.
आम्ही तेवीस.
बोल काय.
हे कशाला आणलं मग?
चॉकलेट दाखवतो. बोल.
तर सिद्धार्थ अंकलने आम्हाला चॉकलेट दिलेत सगळ्यांना. हे बघा,
हा गप.
रोशन अंकलला पण.
प्रज्ञा आता
कोण आहे ते पण दाखव.
प्रज्ञाने तिनेच केलं फक्त.
हा, हे आहे
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर.
तर आता आम्ही इथून निघतोय आणि इथे सगळ्यांची घाई चालली आहे, ट्रेन ट्रेन पकडायची आहे म्हणून. कितीची ट्रेन आहे?
अगं इकडे सगळी कंपनी आली आहे.
सात सातशे.
ट्रेन डायरेक्ट डागेवरून मिळेल.
सात सात.
अगं इकडे सगळे आले, तुला विचारतायत.
ट्रेन डायरेक्ट डागेवरून मिळेल.
श्रुतिका, सुप्रिया, काय
आपल्याला तिकडे जायचं.
उमेदच्या तिघे जणी.
प्रसन्नजीत, परत उमेदच्या तिघी जणी सगळे आले.
कोणता रिसॉर्ट? कोणता रिसॉर्ट?
ढोंग.
दोन.
आमचा स्पेशल रिसॉर्ट आहे गावचा.
ए माझा घेऊ नकोस, मी अशी आहे.
हे लहान होते ना, वरती रिसॉर्ट ढोंग.
काय ते
लहान वरती पाताळात रिसॉर्ट आहे आपल्या.
वाघ येतात, जाऊ नका पाताळ्यात. खरंच वाघ वाघ येतात.
बिबट्या येतो ना
रिसॉर्टचं नाव आहे ढोंग.
चलो.
चल नाही.
आलात, बरं वाटलं, बरं वाटलं, बरं वाटलं.
हा बरं झालं खरंच
आणखी कुठे?
Bye bye.